आणि त्यांना चपाती खाऊ घालण्याचा एक आनंद म्हणजे वेगळाच आहे. त्या पण माशा वाट बघतात, समजा माणूस दिसलं की असं काठाजवळ येतात वगैरे. आणि आपल्याला पण थोडंसं फिलिंग्स वेगळे आहेत आणि फक्त आनंद शेतकरीच घेऊ शकते. मुद्दाम असं व्हिडिओ बनवून असं काही नाही, पण ते एक वेगळीच मजा आहे त्यांना हे करण्यात, चपाती वगैरे टाकण्यात. आणि शेतकऱ्याकडे हमेशा एक दोन चपात्या एक्स्ट्रा असतात शेतामध्ये आल्यानंतर. आणि त्या पण काम करतात, पाणी स्वच्छ ठेवायचं. बघू शकता, एकदम निळंछार पाणी राहते.